बना, बना, पानी घर बी पोल काय मोठे मोठे पाटलायचे हे होय आमची चलित वस्ती नाही बोर बोर सक्सेस सक्सेस आहे आहे की अरे पोरव तिकडे चला रे बरं या इथं काय चांगली जागा नाही पुढ्या पुढ्या जास्त अजून

அந்த படை படை ஆ थांब काय सांगाल पाण्याविषयी तुमच्या पाण्याविषयी पाण्याची तर तीव्र टंचाई आहे सर भयानक टंचाई आहे पाण्याचा मार्ग आतापर्यंत आमच्याकडं कोणी सोडू शकला नाही माझं नाव आहे पुंडलिक पोताजी मोरे वय माझं साठ वर्षे रनिंग चालू आहे सर ज्यावेळेस वेळेस शंकरराव चव्हाण होते केव्हापासून या गावाला पाण्याची काही सोय झालेली नाही कारण भोसी बारड वागदपर्यंत उर्दो पेनगंगा प्रकल्पाचं पाणी आलेलं आहे मात्र त्या वागदपासून पार लगे तिकडं धर्माबादकड गेलं पण पाणी इकडं आलेलं नाही कारण तेवढंच जर पाणी जर इकडं आलं असतं तर त्याची आम्हाला त्याचा फायदा झाला असता आणि हे जलजीवन मशीन ती तर कुठं आहे की का आहे की मिशन त्याचाही काही पत्ता नाही सर तर आम्हाला तुम्ही विचारलात म्हणून आम्ही सांगतो की पाण्याची गंभीर दुरावस्था आहे इथं गंभीर कोणता पाहुणा रावळा आला तर त्याला पहिली शिष्टाचार असते की बा त्याला तांब्यावर पाणी देणे आणि हात पाय धुवायला तर ते सुद्धा पाणी आमच्याकडे मिळू शकत नाही सोयरे तसेच आमच्या दारामध्ये घरामध्ये येतात आणि बसतात अशी दुरावस्था आहे सर गावाच्या किती दूर पाणी आलं सर आता हे प्रायव्हेट विहीर आहे ह्या माणसाने जर नका म्हणलं की दुसऱ्या विहिरीला जातो पाच ते दहा किलोमीटर अंतरावर जवळजवळ जवळ जवळ सोनारीच्या मध्यंतरी नागापुरांच्या मध्यंतरी चिंचाळ्याच्या मध्यंतरी जे काही शिववर विहिरी असतात अशा ठिकाणून पाणी आणतो सर आम्ही आता विहिरीतलं पाणी पियासारखं काही काही पियासारखं नाही सर सगळं मातोडं आहे बघायला की तुम्ही सगळं मातोडं आहे आरोग्य आमचं सगळं धोक्यात आहे सर याचं कारण आमच्या छोट्या छोट्या मुलांना बाळांना आता त्यांनी काय असं काय पारखून पाणी पित नाहीत लेकरं भांड्यात ग्लास घातला की पटकन पिऊन घेतात मग त्याच्यानं त्याला कॉलरा होते गॅस्ट्रो होतात सतत आम्ही दवाखान्याला पळत असतो काय सर आमदाराकडे तुमचे मतदार सांगायचं काही नाही सर, सर त्याला काय आम्हाला एक रुपये मागायचं नाही काही नाही काही नाही फक्त कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था करावी हीच अपेक्षा आहे तर खूप लांब राहिला सर जानेवारीपासून हे दुरावस्था झालेली आहे तीव्र टंचाई झालेली आहे पाण्याची पाणी नसेल तर आम्हाला गावं सोडायची पाळी आहे सर आणि दुसऱ्या गावी अनेक याच्या अगोदरही आम्ही अनेक ठिकाणी सोनावहून पाणी आणलं चिंचळ्याहून पाणी आणलं रायखोडून पाणी आणलं सायाळून पाणी आणलं माझं नाव आहे विशा ना। विशाखा अनिल मोरे पाण्याला पाण्यासाठी खूप दूर जावं लागते सर पाण्यासाठी एक वेळेस मी मध्ये सुद्धा पडलो होतो पडून मी दोन हजार सहा मध्ये पडलो होतो तेव्हापासून पाण्याचे खूप तंत्रता आहे आता काय परिस्थिती आता पाणी पाहिजे सर आता किती दूर आहे पाच किलोमीटर आता काय शासनाकडे पाणीच पाहिजे आम्हाला